आणि आता पुढची बातमी आहे, भर दुपारी तळपत्या सूर्याकडे पाहणं किती त्रासदायक असतं आपल्याला माहिती आहे. मात्र तेजस्वी सूर्याकडे दोन क्षण पाहणं सुद्धा कठीण असतं. पण बेळगावच्या एका अवलियानं केवळ सूर्याकडेच नजर वळवली नाही तर तळपणाऱ्या सूर्याकडे एकटक पाहण्याचा अनोखा विक्रमच या अवलियानं आपल्या नावे केला. नेमकं काय घडलं, कसा साकारला गेला हा विक्रम, पाहूयात या रिपोर्टमधून.
तेजस्वी सूर्याकडे एक टक नजर, दुपारी आग ओकणारा सूर्य, तेजस्वी किरणांनंतरही नजर ताठ, न वेदना ना दुखापत, अवलियाची कमाल. वेळ दुपारी बारा वाजता. ठिकाण लेले मैदान, ठळकवाडी. एक टक सूर्याकडे पाहणारा हा अवलिया. तुम्ही म्हणाल सूर्याच्या तेजस्वी किरणांपासून बचाव करण्याऐवजी हा व्यक्ती कशाला डोळे फोडून घेतोय? पण जरा थांबा, कारण आजूबाजूला जमलेली ही गर्दी पहा. हे सर्व जमलेले आहेत या अवलियाची कमाल पाहण्यासाठी. हो, कमालच, कारण डोळ्यांवर प्रेम असणाऱ्या सर्वसामान्यांनी कधीही करू नये असं अवघड काम साध्य करण्याचा प्रयत्न प्रदीप सासणे यांनी केलाय. बेळगावच्या ठळकवाडीतील लेले मैदानावर उभं राहून सलग सूर्याकडे एक टक पाहण्याचा ते प्रयत्न करतायत. एक दोन नव्हे तर तब्बल दहा मिनिटं एक टक तेजस्वी सूर्याकडे पाहत बेळगाव येथील प्रदीप सासणे यांनी रविवारी सूर्याकडे एकटक पाहण्याचा विश्वविक्रमच केला. सूर्याकडे एक टक लावून सलग दहा मिनिटं ते पाहत राहिले. तेजस्वी सूर्याकडे दोन क्षण पाहणं कठीण असतं. अशा सूर्याकडे सलग दहा मिनिटं सासणे पाहत राहिले आणि टाळ्यांच्या कडकडाटात उपस्थितांनी त्यांचं अभिनंदन केलं.
दस, नौ, आठ, सात, छह, पाच, चार, तीन, दो, एक.
सासणे यांच्या विक्रमाची नोंद करण्यासाठी वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष शुक्ला आणि सांस्कृतिक मंत्रालयाचे सदस्य भारत शर्मा उपस्थित होते. सासणेंना थांबवत त्यांना विक्रमाचं प्रमाणपत्र देण्यात आलं.
संयुक्त राष्ट्र येथील वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स ही संस्था जागतिक मान्यता प्राप्त असून वेगवेगळ्या विक्रमांची नोंद करण्यासाठी पडताळणी केली जाते. त्या संस्थेनं सासणेंच्या विक्रमाची पडताळणी केली. सासणे यांनी या कामगिरीनं जन्मभूमी निपाणी आणि कर्मभूमी बेळगाव शहराचं नाव उज्ज्वल केलं. पण आपण तब्बल अर्धा तास सूर्याकडे पाहू शकतो असा विश्वास सासणे यांनी व्यक्त केला. पुढे जाऊन गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या विक्रमाची नोंद करण्याची इच्छा देखील सासणे यांनी व्यक्त केली.
मग वाघापुरणे म्हटले की नाथांच्याकडून दिलेले देणगी हे आहे, तुम्हाला देणगी आहे नाथांच्याकडनं आणि बाळूमामांच्याकडनं, आणि हे साहेब तुम्ही हे कंटिन्यू करा, काही तुम्हाला होणार नाही. मी गेली पंधरा दोन हजार पंधरापासून आज चार वर्ष झाली मी डेली सूर्याला बघत आहे. अर्धा तासाच्या वर मी बघू शकतो सूर्याला. दहा मिनिटं आज काय केलं, कारण मला पुढे जाऊन हे गिनीज बुकमध्ये पण रेकॉर्ड ब्रोक करायचा आहे, कारण वर्ल्ड बुक रेकॉर्ड दहा मिनिट हे जे रेकॉर्ड आहे जगात कुणाचं झालं नाही आहे आणि माझा रेकॉर्ड तुम्हीच हे ब्रोक करू शकता म्हणून त्यांनी पण सूच केले. त्यामुळे मी फ्युचरमध्ये world book of record Guinness book of world रेकॉर्डला जाऊन हे रेकॉर्ड अर्धा तासाच्या वरती करून हे मोडणार आहे मी.
खरं तर तेजस्वी सूर्याकडे एकटक पाहणं हे धोकादायक ठरू शकतं, कारण सूर्याच्या तेजस्वी किरणांमुळे डोळ्यांना मोतीबिंदू होऊ शकतो. एकटक पाहिल्यानं नजर जाऊ शकते. डोळ्यांच्या नसांवर ताण येऊन नस निकामी होऊ शकते. यासोबतच वेळीच उपचार न घेतल्यास अंधत्व येऊ शकतं. असे अनेक धोके संभवत असल्यामुळे प्रदीप सासणे यांचा हा प्रयत्न पराक्रम आहे की जोखीम हे जाणून घेण्यासाठी आम्ही नेत्ररोग तज्ज्ञांना गाठलं. प्रसिद्ध डॉक्टर तात्याराव लहाने यांची भेट घेऊन आम्ही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
दहा मिनिटाचा रेकॉर्ड केल्यानंतर आज जरी त्यांचे डोळे चांगले असले तरी त्यांना डोळ्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून अशा प्रकारचे काहीतरी आपलं रेकॉर्ड करायचं आहे म्हणून अशा गोष्टी करणे योग्य नाही. त्यांनी जे केलं असेल त्यांचं अभिनंदन करतो, पण त्यांनी त्यांचे स्वतःचे डोळे जे आहेत हे पुढचे तीन महिन्यापर्यंत सारखे तपासून घ्यावे की ज्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये काही झालं असेल तर त्याच्यावर उपाय करणं शक्य होईल. आणि कधी कधी हे तीन महिन्यापर्यंत रिव्हर्सिबल असतं. आणि म्हणून अशा प्रकारचे जागतिक विक्रम करत असताना वैज्ञानिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्याच्यानंतरच असे जागतिक विक्रम करावे.
एकंदरीतच बेळगावच्या प्रदीप सासणे यांनी साकारलेला हा विक्रम नक्कीच महत्त्वाचा आहे. सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून त्यांनी हा विक्रम साकारलाय. त्यामुळे इतर कोणीही त्यांचं अनुकरण करून भर दुपारी तळपत्या सूर्याकडे एकटक पाहण्याचा प्रयत्न नक्कीच करू नये. सध्या तरी प्रदीप सासणे प्रयत्न हा धोकादायक नाही, पण पुढे अर्धा तास सूर्याकडे पाहताना मात्र त्यांनी काळजी घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे सासणे आता अर्धा तास सूर्याकडे पाहण्याचा विक्रम करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून आनंद पांडेसह Vishwanath Yellurkar, T V nine Marathi, Belgaum.